मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा सेविका ताईंनो, सध्या आपण जी ॲप्लिकेशन मातृवंदना योजनेची जी ॲप्लिकेशनवर काम करत आहोत, तर त्या योजनेवर काम करत असताना आपण फॉर्म भरत आहोत आणि ते फॉर्म भरत असताना सुरुवातीला जर तुम्हाला मातृवंदना योजनेची ॲप ओपन करायला अडचण येत असेल तर ती कशा पद्धतीने तुम्हाला दूर करता येईल, तर तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ अगदी 5 ते 7 मिनिटाचा होणार आहे, पूर्ण बघा म्हणजे तुमचं लक्षात येईल. आणि आणखी दुसरी गोष्ट की सध्या पोर्टलचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे पोर्टलवर कोणीही फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यावर काम सुरू असल्यामुळे ते ओपन होणार नाही किंवा जर ओपन झालं तर तुमची ड्यू लिस्ट दिसणार नाही. त्याच्यामुळे सध्या ॲप फक्त तुमचं 1.93 ह्या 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 अपडेटनुसार जर तुमची ॲप असेल तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फॉर्म सहजरित्या भरता येत आहेत. अगदी सहज 5 मिनिटात फॉर्म भरला जातो. त्याच्यामुळे सगळ्यांनी ॲपमध्येच फॉर्म भरा. तर तुम्हाला काय अडचण येते? तर बघा, आपण लॉग इन करायला जातो. आता ह्या पद्धतीचं बघा, आपण पासवर्ड टाकला, युजर ID टाकला, पासवर्ड टाकला आणि अशा पद्धतीने आपण फॉर्म भरायला गेलो तर आपल्याला त्याच्यानंतर ह्या पद्धतीचा मेसेज येतोय का, एवढंच मी तुम्हाला सांगते. तर बघा, आता तुम्ही ह्या पद्धतीचा तुम्हाला मेसेज येतोय का? मग ह्या पद्धतीचा जर मेसेज आला तर मग काय करायचं? कारण की त्याच्याशिवाय तुमचं जी ॲप आहे ती ओपन होणार नाही. तर याचा अर्थ असा आहे की युजर ऑलरेडी लॉगिंग, म्हणजे तुमचं ते लॉगिंग केलेलं आहे ॲप असं दाखवत आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे? खाली तर दिलेलं ही प्रोसेस आधी करायची आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला लॉगिंग व्हायचं आहे. तर ते तिथं दिलेलं आहे log out from all devices. तर तुम्हाला याच्यावर, म्हणजे हे जे लाल दिसत आहे ते याच्यावर, हे चौकोन बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. बघा, हे ॲपचं स्क्रीनशॉटही काढता येत नाही आणि त्याचं आपल्याला स्क्रीन रेकॉर्डिंग बी करता येत नाही. त्याच्यामुळे मी फोटोवरनं फोटोच व्हिडिओ करत आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. तर बघा, मग आपल्याला काय करायचं आहे? ते झाल्यानंतर मग अशा पद्धतीचं आपल्याला दोन कॉलम येतील. एक तर आपला इथं युजर ID असेल, तो जो असेल तो, आणि त्याच्यानंतर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपला म्हणजेच मातृवंदना योजनेला आणि पोषण ट्रॅकर ॲपला आपला एकच मोबाईल नंबर असणार आहे. जो आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लॉगिन केलेला आहे मोबाईल नंबर, तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कारण त्याच्यावरच आपलं मातृवंदना योजनेचं पोर्टल हे जोडलेलं आहे. त्याच्यामुळे तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचा मेसेज येईल. हा मेसेज आला म्हणजे तुम्ही जो नंबर लॉगिन केलेला आहे, जो आता आपण टाकला आधी पोषण ट्रॅकरला जो लॉगिन केलेला नंबर आहे तोच तुम्ही टाकला आणि त्याच्यावर मग OTP जाणार आहे. आणि त्याच्यावर OTP गेल्यानंतर मग तुम्हाला इथं आलेला OTP, enter OTP, म्हणजे ते OTP टाकायचा आहे. त्याच्यानंतर लॉग आउटवर क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग तुमच्यासमोर असा मेसेज येईल की "Log out successfully from all devices." असाच तुम्हाला मेसेज आला का मग तुम्हाला इथे तुमच्यासमोर ओकेचं बटन, इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केलं म्हणजे मग आपण लॉग इन करण्यासाठी आपलं पेज ओपन होणार. मग आता तुम्हाला तुमचा जो युजर ID आहे आणि जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. आणि बघा, तुम्हाला असं वाटलं की आता माझा पासवर्ड लक्षात नाही किंवा तो कधी कधी घेत पण नाही, तर मग आपण फॉरगॉट पासवर्ड जर तुम्ही क्लिक केलं आणि तिथून जाऊन जर तुम्ही ज्या पद्धतीने आपण MPN, पोषण ट्रॅकरचा MPN ज्या पद्धतीने बदलवतो त्या पद्धतीने इथे देखील बदलवू शकता. फक्त हा 8 संख्या असलेला पाहिजे, म्हणजे मग तुम्ही त्याच्यात आकडे, अल्फाबेट सगळं टाकून 8 करू शकता आणि तो लिहून ठेवायचा. तर एवढंच करायचं आहे. परंतु जर तुमचा रेग्युलरचा जो असेल तो जर तुम्ही व्यवस्थित टाकला आणि त्याच्याने ओपन होत असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही. आता माझा जो रुटीनचा आहे तोच सगळ्यांचं ANG common आहे. बाकीचा तुम्हाला 11 अंकी आपला अंगणवाडीचा कोड टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड तुम्हाला स्वतःचा जरी तुम्ही तयार केला तरी तो करू शकता किंवा आपल्या कार्यालयाकडनं जरी तो झालेला असेल तरी तो टाकू शकता किंवा स्वतः देखील तुम्ही जर विसरला तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड क्लिक करून तो बदल करू शकता. आता इथं तुम्हाला आपला 11 अंकी कोड ANG आणि 11 अंकी कोड टाकायचा आणि इथं पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर मग या पद्धतीचा मेसेज येतो, म्हणजे आपल्या युजर IDचा. त्याच्यानंतर मग आपल्याला व्हेरीफायवर क्लिक करायचं असतं. व्हेरीफायवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग OTP येतो, तो आपल्याला OTP टाकायचा आहे. सगळ्यांनाच माहिती आहे, तर सगळेच जण त्याच्यावर काम करायला लागले. ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपण काम करतात त्याच पद्धतीने सेम आणि याच्यात देखील अपडेट येतात त्या पद्धतीने अपडेट. तर इथं युजर ID असेल तर काहीच टाकायचं नाही, ते ऑटोमॅटिक येतं, आपोआप येतं. आणि इथं तुम्हाला जो आलेला OTP आहे तो टाकायचा आहे आणि व्हॅलिडेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुमची ह्या पद्धतीची ॲप सुरू होणार आणि ॲप सुरू झाल्यानंतर आपल्याला फक्त ड्यू लिस्ट बघायची आहे, परंतु तुम्हाला मग हा बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवरच करायचा आहे, कारण की हे न्यू रजिस्ट्रेशन येथं जाऊनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. पहिल्या खेपीची माता असेल, दुसऱ्या खेपीची माता असेल, तुम्ही आरामात भरू शकता. आणि आता प्रश्न राहिला की ज्यांची माता 6 महिन्याच्या वर बाळ झालेला आहे अशा स्तनदा मातांचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्या मातांना थोडा प्रॉब्लेम येतोय, तर त्यांनी काय करायचे, तर इथे पण तुम्हाला ते ऑप्शन दिलेलं आहे. बघा, इथलं जे ऑप्शन आहे तर इथे तुमचे ते लाभार्थी आहेत का, इथं जर तुम्ही चेक केलं तर इथं ते लाभार्थी दिसतात. इथून देखील तुम्ही त्याचं फेस कॅप्चर जे आहे ते करू शकतात आणि फॉर्ममध्ये देखील फेस कॅप्चर आहे. फक्त त्यांचं जे FRS आहे तर ते FRS करण्यासाठी मात्र तुम्हाला एक आधार नावाची जी ॲप आहे ती पोर्टलवर जाऊन तुम्हाला ती डाउनलोड करायची. जसं आपण ही मातृवंदना योजनेची ॲप डाउनलोड केली तशीच ती देखील ॲप आपल्याला त्याच पोर्टलवर जाऊन तिथूनच डाउनलोड करायची. प्ले स्टोअरवर ही ॲप नाही, तर ती ॲप आपल्याला मातृवंदना योजनेच्या पोर्टलवर, पोर्टल वेबसाईट, पोर्टल किंवा वेबसाईट याच्यावर तुम्हाला डाउनलोड करायची. ही ॲप्लिकेशन आहे, जशी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे तशी मातृवंदना योजनेची ही ॲप्लिकेशन आहे. तर तशीच तुम्हाला आधारची ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही FRS करू शकता, म्हणजे त्या बालकाचं KYC FRS हे बालकाचं नाही, सॉरी, माताचं FRS हे तिथं तुम्हाला करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला त्या लाभार्थ्यांचा फॉर्म हा भरता येणार. पण त्याच्या आतील सगळ्या लाभार्थ्याचा तुम्हाला फॉर्म हा भरता येणार आहे. आणि त्या संदर्भात देखील ते कसं करायचं त्याचा देखील मी लवकरच व्हिडिओ करणार आहे. माझ्याकडे लाभार्थी नाही, परंतु लवकरच मी एखाद्या ताईचं उदाहरण घेऊन तो व्हिडिओ करेल आणि तुम्हाला नक्कीच त्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.